नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधीकधी समोर दिसतं ते आपण सहजगत्या समजलं असं समजतो, पण आपल्याला समजलेलं नसतं. त्याचा गाभा वेगळा असतो, आशय वेगळा असतो आणि आपल्याला सगळं समजले अशा थाटामध्ये टीका टिप्पण्या किंवा कोड कौतुक वगैरे सुरू होतं. गेल्या रविवारी राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रा त्याचं समापन मुंबईतल्या प्रसिद्ध शिवतीर्थ किंवा शिवाजी पार्क मैदानात झालं आणि जे काय सगळे पक्ष महाविकास आघाडीत आहेत त्यांनी आपली सगळी ताकद पणाला लावली आणि शिवाजी पार्कचं मैदान भरून दाखवलं. मग ती दहा लाखाची सभा होती की दहा हजाराची होती, पन्नास हजाराची होती, शिवाजी मै पार्क मैदानाची क्षमता किती आहे इथपासून सगळ्या चर्चा झाल्या. आणि त्यात मुद्दा काय काढला गेला? सगळ्यात मोठा मुद्दा असा होता की त्या सभेत शिवसेना असताना आणि शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख बाळासाहेबांचे चिरंजीव वारस उद्धव ठाकरे त्या सभेत असताना पण त्या मंचावरून, त्या व्यासपीठावरून माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनी मातांनो बांधवांनो असं म्हटलं गेलं नाही. याच्यावर सगळ्यांनी आपला रोख धरला. मग टीका करणारे असोत, कोड कौतुक करणारे असोत, सगळ्यांनी तेवढाच एक मुद्दा पकडला. पण मुद्दा वेगळा होता मित्रांनो, मुद्दा वेगळा होता. त्या मंचावर राहुल गांधीसुद्धा होते आणि राहुल गांधींनी सुद्धा उद्धव ठाकरे यांना या शिवाजी पार्कच्या मैदानात आणि मुंबईच्या इतक्या मोठ्या सभेमध्ये सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला. बघायला गेलं तर त्या मंचावर दोनच प्रमुख नेते होते, बाकी खोगीर भरती खूप असेल, एवढा प्रचंड मंच उभारलेला, दोनशेपेक्षा अधिक लोक त्या मंचावर बसलेले होते, पण नेते म्हणता येतील अशी दोनच माणसं होती मुंबईच्या दृष्टीने, ती म्हणजे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे. कारण राहुल गांधींचा पक्ष कितीही दुबळा असला तरी मुंबईत तो पक्ष आहे. जेवढा शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, तुटलेला असो किंवा अखंड असो, तो मुंबईत कधीच जीव धरलेला पक्ष नव्हता.
शिवसेनासुद्धा दुबळी झाली असेल तरी ती काँग्रेसपेक्षाही आज महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये अधिक तगडा पक्ष आहे हे मान्य करावंच लागेल. आणि त्यामुळे बाकीचे परप्रांतातून आलेले नेते वगैरे सोडून द्या, शिवाजी पार्कच्या त्या मंचावर दोनच प्रमुख नेते होते, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी. ज्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते पाठीराखे ती गर्दी जमवू शकले होते. बाकीचे पक्ष गर्दी शोभा काय म्हणतात ते शो पीस म्हणून आलेले होते. आणि म्हणून या दोन नेत्यांनी एकमेकांना किती सांभाळून घेतलं हे बघितलं पाहिजे. नॉर्मली शिवाजी पार्कच्या मंचावर ज्या ज्या वेळेला शिवसेना सहभागी असलेली किंवा शिवसेनेचीच सभा झाली तेव्हा सर्वात प्रदीर्घ आणि सगळ्यात शेवटचं भाषण बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरे यांचंच झालेलं आहे. पण यावेळेला उद्धव ठाकरेंना तेवढा वेळ देण्यात आला नाही. सगळ्यात मोठं आणि निर्णायक भाषण राहुल गांधींचं होतं. त्याचं काय गुडगोबर करायचं ते राहुल गांधींनी केलं, तो एक स्वतंत्र विषय आहे. पण त्या मंचावरून, शिवाजी पार्कच्या त्या ऐतिहासिक मंचावरून राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकमेकाला सांभाळून घेतलं ही सगळ्यात मोठी बातमी आहे. कारण ज्या मंचावर ते भाषण चाललं होतं त्या मंचाच्या मागच्या बाजूला शिवरायांचा भव्य पुतळा आहे, त्याच्या मागे सावरकर मार्ग आहे आणि त्या सावरकर मार्गाच्या मागच्या बाजूला महापौर बंगल्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक तयार होतंय आणि त्या स्मारकाच्या बाजूलाच स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सुद्धा स्मारक आहे. आणि अशा ठिकाणी स्वा सावरकर मार्ग आणि सावरकर स्मारक आणि त्याच्या पुढल्या बाजूला असलेल्या मंचावर असताना सुद्धा राहुल गांधींनी सावरकरांविषयी कुठचेही अपशब्द वापरले नाहीत, अपमानास्पद टिप्पणी केली नाही. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. कारण तसं काय झालं असतं तर उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा शिवसेना यांची उरली सुरली अब्रू पुरती मातीत मिळाली असती. आणि म्हणून या सभेच्या निमित्ताने बाकी काय झालं त्याच्यावर चर्चा झाली तर ही सगळ्यात मोठी गोष्ट होती की या दोन नेत्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलं. राहुल गांधींना हिंदुत्वावर आणि हिंदू धर्मावर दणदणीत हल्ला करायचा होता आणि त्याला छेद जाऊ नये म्हणून उद्धव ठाकरे यांनी तमाम हिंदू भगिनी माता मातांनो भगिनींनो बांधवांनो हे शब्द उच्चारले नाहीत.
कदाचित काँग्रेसतर्फे किंवा राहुल गांधींतर्फे उद्धव ठाकरेंना ती अट घातली गेली असेल की हा मंच, ही सभा ही काँग्रेसने आयोजित केलेली आहे, भारत जोडो न्याय यात्रेचा हा मंच आहे, त्यामुळे इथे हिंदुत्वाचा उच्चारही होता कामा नये. आणि म्हणून तुमची जी नेहमीची स्टाईल आहे, माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो, मातांनो वगैरे वगैरे, त्याचा उच्चार करायचा नाही. त्याच्या जागी सर उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी राष्ट्रभक्त बंधू भगिनींनो वगैरे वगैरे म्हटलं आणि बदल्यात राहुल गांधी यांनी सावरकर हे नावसुद्धा उच्चारलं नाही किंवा माफी माफीवीर वगैरे वगैरे हे शब्द पण टाळले. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे आणि तीच त्या सगळ्या सभेच्या दृष्टीने खरी बातमी होती. नाहीतर सभा काय ते मैदान किती भरलं, ते मैदान राज ठाकरेंची गुढीपाडव्याची सभा असली तरी तितकंच भरतं. शरद पवारांच्या पक्षातर्फे राष्ट्रीय अधिवेशन म्हणून स्थापना दिवस झाला तेव्हाही तितकंच भरलेलं होतं आणि अनेकदा तितकंच भरलेलं असतं. त्यामुळे सभेला किती गर्दी होती ही बाब दुय्यम होती, बातमी एकच होती की सावरकरांविषयी राहुल गांधींनी मौन पाळलं आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या हिंदुत्वाला वेसण घालून घेतली. आणि म्हणून मला असं वाटतं की दोघांनी एकमेकांना ज्या अटी आणि शर्ती घातल्या होत्या त्याचं पालन या सभेमध्ये अतिशय उत्तम रीतीने झालं. अर्थात त्याचा फायदा कोणाला किती होईल हा चार जूनला मतमोजणी होईल तेव्हा कळेल. कारण कितीही काही म्हटलं तरीही राजकीय पक्षांना निवडणुकीवर डोळा ठेवून राजकारण करावं लागतं, आपले राजकीय कार्यक्रम आयोजित करावे लागतात. राजकीय कार्यक्रमाचं आयोजन हे निवडणुकीवर डोळा ठेवूनच करावं लागतं, आराखडा तसाच ठेवावा लागतो. आणि त्या दृष्टीने ह्या दोनही प्रमुख पक्षांना या सभेचा कुठलाही काडीमात्र फायदा होऊ शकणार नाही. आणि त्याचं कारण उघड आहे की मणिपूरपासून जवळजवळ दोन महिन्यापूर्वी सुरू झालेली ही काही ती न्याययात्रा ज्या ज्या राज्यातून गेली तिथे तिथे आधीपासून जी इंडी आघाडी तयार झाली होती किंवा काँग्रेसचे मित्रपक्ष तयार झाले होते ते एक एक करत काँग्रेसला झिडकारून वेगळे झाले, विभक्त झाले किंवा आघाडीपासून दूर राहिले.
हां, पण काय ते तमिळनाडूचे स्टालिन किंवा आणखीन बिहारचे तेजस्वी यादव वगैरे वगैरे आलेले होते. मुद्दा असा आहे की याचा निवडणुकीत फायदा होणार आहे का, आणि तो फायदा अर्थातच या दोन प्रमुख पक्षांना व्हायला पाहिजे, कारण मुंबई हीच त्या दोन्ही पक्षांसाठी या सभेच्या दृष्टीने महत्त्वाचं कारण होती. मुंबईमध्ये सहा लोकसभेच्या जागा आहेत आणि त्याला जोडून जर ठाणे जिल्हा घेतला तर तिथल्या चार जागा जोडल्या, तीन जागा जोडल्या तर नऊ ते दहा जागा ह्या मुंबईच्या लोकसभेच्या जागा म्हणून ओळखल्या जातात. <clears throat> आणि त्या दहाही जागी या सभेचा कुठलाही फायदा होण्याचं चिन्ह नव्हतं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचं तर म्हणजे त्यांच्या पक्षाची कर्मभूमीच मुंबई आहे आणि अशा मुंबईमध्ये ही जी सभा झाली ती दाखवायला भव्य सगळी झाली, पण त्याचा जनमानसावर किती परिणाम झाला. भर दुपारपासून रात्री उशिरापर्यंत आणि दुसऱ्या दिवशीच्या सकाळी वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या सोडल्या तर आज चार दिवसानंतर सगळे लोक ती मुंबईची सभा विसरून गेलेले. त्यामुळे ही ऐतिहासिक सभा झाली असं म्हटलं तर त्या इतिहासाचा प्रभाव हा कमीत कमी चार दिवस आठवडाभर पर्यंत टिकला पाहिजे. तो कुठे पडलेला दिसत नाही, कारण रविवारी सभा झाली आणि सोमवारी दुपारनंतर कोणालाही त्या सभेविषयी बोलायची इच्छासुद्धा राहिलेली नव्हती. <clears throat> आणि इथे गंमत होते मित्रांनो, इथे गंमत होते, कारण ती मग बातमी कुठची आहे तर या दोघांनी त्या मंचावरून आपल्यातले टोकाला जाऊ शकणारे मतभेद या मंचावरून नकोत याची काळजी घातली. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या दोघांनी एकमेकाला ही अट घातलेली असेल की तुम्ही हिंदुत्वावर बोलायचं नाही, मी सावरकरांबद्दल बोलणार नाही. आणि झालं, दोघांनी अटीशर्तीचं पालन केलं. पण याच मंचावरून एक वेगळा सूरसुद्धा लागला, तो प्रकाश आंबेडकरांचा होता. गेले जवळजवळ वर्ष दीड वर्ष म्हणजे एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेले, त्यांचा पक्ष चोरून घेऊन गेले, तेव्हापासून जवळजवळ दीड वर्ष तरी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत येण्यासाठी वेटिंग लिस्टवर आहेत, रांगेत उभे आहेत, पण त्यांना अजूनही वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत प्रवेश मिळालेला नाही आणि अंतिमतः इंडी आघाडीमध्ये सुद्धा प्रवेश मिळालेला नाही. आणि तरीही त्यांच्याशी जागा वाटपाचे वगैरे वगैरे प्रयत्न चालू होते.
आणि त्यातलं एक काय ते सदिच्छा दाखवण्यासाठीच प्रकाश आंबेडकरांना सुद्धा या शिवाजी पार्कच्या जाहीर सभेमध्ये सहभागी व्हायला आमंत्रण मिळालं होतं आणि फक्त पाच मिनिटं बोलायचं होतं. प्रकाश आंबेडकर हे बुद्धिमान नेतृत्व आहे आणि त्यामुळे ते कधीही पाच मिनिटात बोलू शकत नाहीत, आपली भूमिका मांडू शकत नाहीत. त्यामुळे त्यांनी जाता जाता एक खोचक वाक्य मात्र उच्चारलं की भले आपण एकत्र येऊ किंवा न येऊ, पण आपण एकाच उद्देशाने लढतो आहोत. आपल्याला मोदींना आणि भाजपला हरवायचं आहे, <clears throat> त्यामुळे एकत्र येऊन लढूया किंवा वेगवेगळे लढूया, पण आपलं उद्दिष्ट एक असलं पाहिजे. या कानपिचक्या प्रकाश आंबेडकरांनी त्या शिवाजी पार्कच्या मंचावरून दिलेल्या आहेत आणि त्याचा अर्थ लक्षात घेण्यासारखा आहे की दीड वर्ष तुम्ही वंचित आघाडीला, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीतूनच वंचित ठेवलंय. जिथे तुम्ही एकत्र येऊन सुद्धा महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला किंवा मोदींच्या लाटेला थोपवू शकत नाही, हरवू शकत नाही, तुमच्या पराभवाची खात्रीलायक शक्यता आहे. स्वबळावर तुमच्यातला कोणीही कुठलीही निवडणूक पूर्ण ताकदीने लढू शकत नाही. इतक्या पराभवाच्या छायेत असताना सुद्धा एक मित्र पक्ष तुमच्या बरोबर येऊ पाहतोय, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर मोदी विरोधातल्या लढाईत सहभागी होऊ इच्छितो, पण त्यालाही तुम्ही वंचित ठेवताय, सोबत घ्यायला तयार नाही आहात. विजयाची गोष्ट सोडून द्या, पराभवात देखील तुम्हाला सहकारी नकोत. अशा कानपिचक्या आपल्या मोजक्या वाक्यामधून प्रकाश आंबेडकरांनी जमलेल्या तमाम नेत्यांना दिल्या. मला तर असं वाटलं की प्रकाश आंबेडकर हे समोर बसलेल्या श्रोत्यांसाठी बोलत होते की त्या भव्य मंचावर बसलेल्या दोन अडीचशे लहान मोठ्या नेत्यांच्या फौजेसाठी बोलत होते. आपण सोबत नसलो तरी एकाच उद्दिष्टाने लढायचंय. हा हे जे वाक्य आहे ते फार गहन आहे. आपण एकत्र लढत नाही आहोत हेच एक प्रकारे प्रकाश आंबेडकर ठणकावून सांगत होते. कारण तुम्ही ज्या पद्धतीत वागताय, महाविकास आघाडी म्हणून तयार झालेले जे तीन पक्ष आहेत जे मोदी विरुद्धची लढाई लढतो म्हणून सांगतात, ते एक दिलाने एकत्र येऊन लढायला तयार नाहीत आणि जे लोक सोबत येऊ शकतील त्यांना देखील सोबत घेण्याची तुमची तयारी नाही.
हे प्रकाश आंबेडकर का बोलले हे लक्षात घेण्यासारखं आहे. एका बाजूला तुम्ही पराभवाच्या छायेत आहात, तिघे मिळून एकत्र असताना सुद्धा महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स पराभवाच्या छायेत आहेत. मोदींशी लढण्याची तुमची ताकद उरलेली नाही, पण तरीही तुमची मस्ती आणि मगरुरी उतरत नाहीये. सोबत येऊ इच्छिणाऱ्यांना तुम्ही सोबत घेत नाही आहात, पण ज्यांच्या विजयाची खात्री सगळे सर्वे आणि सगळे विश्लेषक देत आहेत ते नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा भारतीय जनता पक्ष मात्र आज सुद्धा विजयाची खात्री असताना लहान सहान पक्षांना सुद्धा आपल्या सोबत घेऊन आपले बुरुज अधिक भक्कम करत चाललाय आणि तुम्हाला डागडुजी करायचं साहित्य ठरतील असे छोटे पक्ष इच्छुक असून पण बरोबर घ्यायचे नाहीत. अर्थात मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर यांनी फक्त आपलं व्यक्तिगत दुःख किंवा वंचित बहुजन आघाडीचं दुःख व्यक्त केलेलं नाही, त्यामध्ये शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी येतात. आता इतके दिवस उलटून गेले, दोन दोन तीन तीन भेटी पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या झाल्या, तरी हातकणंगले हा मतदारसंघ राजू शेट्टींना दिला अशी घोषणा होऊ शकलेली नाही. धनगर समाजाचे नेते असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे माध महादेव जानकर हे काल परवा का आज मी बोलतोय तेव्हा शरद पवारांच्या भेटीला गेलेले होते. असे अनेक आहेत. समाजवादी पक्ष जो उत्तर प्रदेशातला एक मोठा पक्ष आहे, पण त्या पक्षाचे महाराष्ट्रात सुद्धा दोन आमदार आहेत, त्याची दाद फिर्याद देखील महाविकास आघाडीला घ्यावीशी वाटत नाही. अर्थात महाविकास वंचित बहुजन आघाडीकडे पाच ते सहा टक्के तरी मतं आहेत, समाजवादी पक्षाकडे त्यापेक्षा कमी आहेत. पण तुलना केली तर याच गडबडीमध्ये राज ठाकरेंना अमित शहानी दिल्लीत बोलवून घेतलं, त्यांच्याशी वाटाघाटी झाल्या, त्याची जाहीर चर्चा नसली तरी राज ठाकरे यांच्या पक्षाला दोन पाच सहा टक्के जी काय मतं मिळतात त्यावर देखील भाजपचा डोळा आहे. आणि तुम्हाला प्रकाश आंबेडकर हे पाच सहा टक्के मतं मिळवणाऱ्या पक्षाचे सर्वे सर्व नेते असूनही त्यांनाही ताटकळत ठेवावंसं वाटतं. इथेच तुम्ही स्वतःच्या पराभवाची बेगमी करताय. हेच प्रकाश आंबेडकरांनी त्या मंचावरून शिवाजी पार्कच्या जाहीरपणे सांगून टाकलं, आपण एकत्र असू नसू पण एका उद्देशाने लढायचं. आणि ही गोष्ट खरंच महत्त्वाची असते मित्रांनो. आघाडी करतात, युती करतात तेव्हा काय असतं मित्रांनो, युतीचा सगळ्यात पहिलं तत्व असतं की मी माझ्यासोबत येणाऱ्याला काय देऊ शकेन.
असा विचार करणारी माणसं एकत्र येतात तेव्हा नाती तयार होतात. इथे त्याचाच प्रॉब्लेम आहे की मला तुमच्याकडून हवंय पण मी तुम्हाला काही देणार नाहीये. ज्या महाविकास आघाडीत अठरा खासदारांचा पक्ष असलेले उद्धव ठाकरे सहभागी झाले, त्यांचे तेरा आमदार निघून गेलेले, खासदार निघून गेलेले आहेत, पाच आमदार त्यांच्याकडे शिल्लक आहेत. शरद पवार चार आम खासदार निवडून आणू शकले, काँग्रेसचा तर एकच निवडून आला होता. इतके दुबळे पक्ष हरण्याच्या खात्री असलेल्या जागासुद्धा सोडायला तयार नाहीत. प्रकाश आंबेडकरांची सगळ्यात पहिली मागणी काय होती की गेल्या सहा सात निवडणुका काँग्रेस किंवा राष्ट्रवादी ज्या जागा कधीच जिंकू शकल्या नाहीत अशा बारा जागा आहेत त्या तरी आम्हाला द्या. प्रकाश आंबेडकरांची पहिल्यापासून ही मागणी आहे. अठ्ठेचाळीस मधल्या बारा जागा अशा आहेत की ज्या गेल्या सात आठ निवडणुका काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला जिंकता आल्या नाहीत. मग त्या प्रकाश आंबेडकर किंवा वंचित बहुजन आघाडीला देण्यात काय अडचण आहे, पण नाही द्यायचे आहेत. इथे कळतं की आघाडी ही ठिसूळ पायावर उभी आहे आणि म्हणूनच त्या सगळ्या सभेत कोण कोण काय काय बोलले याच्या चर्चेत मी जात नाही. त्याच्यात अधिक विचका होऊ नये म्हणून उद्धवरावांनी हिंदुत्व बोलायचं नाही आणि राहुल गांधींनी सावरकर शब्द उच्चारायचा नाही, ह्या एकमेकांना घातलेल्या अटी पाळल्या गेल्या. बाकी एकूणच आघाडी कशी निष्प्रभ, निरुपयोगी आणि पराभूत मनोवृत्तीची आहे ते खुद्द प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं. बाकी त्या सभेत काय झालं याला काडीचाही अर्थ नाही. उशीर झाला पण तो विषय बोलणं आवश्यक होतं म्हणून तुमच्यासमोर मांडला. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.